Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण एक स्टार्टरची रेसिपी पाहणार आहोत. घरात लहान मोठ्या सर्वांनाच आवडणारी कुरकुरीत पॅटीसची रेसिपी आहे. छोट्या मोठ्या पार्टीसाठी किंवा स्टार्टर म्हणून तुम्ही बनवू शकता. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया.
आपण एक हिरवं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर अशी कोथिंबीर घ्यायची. मूठभर अशी कोथिंबीर ह्याची आता आपण मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करून घेऊया. अशी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. मी इथे पाव किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आहे ना मिक्सरमधून बारीक त्याचा असा खिमा करून घेत आहे. असा बारीक त्याचा खिमा करून घ्यायचा. आता तो खिमा आहे ना मी प्लेटमध्ये काढते. आपण अर्धा तासापूर्वी आहे ना सोयाबीन भिजत घातलेले. हे सोयाबीन आहेत, हे अर्ध्या तासापूर्वी मी भिजत घातलेले. ते सोयाबीन पण आहे ना आता मिक्सरमधून वाटून घेते.
वाटण्याच्या आधी स्क्वीज करायचं असं सगळं पाणी काढून
हे त्याच्यातलं पाणी आहे ना असं पूर्णपणे काढून घ्यायचं.
स्क्वीज करून
अशा प्रकारे सोयाबीन पण आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. सोयाबीन आणि चिकन दोन्ही मिक्स करून घ्यायचं. मी ते 4 ब्रेडचे स्लाइस घेतलेले, त्याचा चुरा करून घेते मिक्सरमधून. असा ब्रेडचा आपण चुरा करून घेतलेला आहे. तो चुरा पण आहे ना ह्याच्यात टाकून घ्यायचा. असं थोडंसं आहे ना बाजूला ठेवते, बाकीचं सर्व ह्याच्यात टाकून देते. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यात मिक्स करायची. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट मसाला आणि किचन किंग गरम मसाला ही सर्व टाकून आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ह्याचा एक व्यवस्थित गोळा तयार करायचा. आपण जसं चपातीचा गोळा तयार करतो ना तशा प्रकारे ह्याचा एक घ्यायचा.
तयार करून.
थोडी कोथिंबीर पण टाकायची. कोथिंबीरने ना खूप छान असा स्वाद येतो त्याला. बारीक अशी चिरून कोथिंबीर घेतली. आता आहे ना आपण ह्याला व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं
आणि गोळे बनवून घ्यायचे.
गोळे करायचे आता ह्याचे आपण. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ह्याचे गोळे करू शकता. माझ्याजवळ आहे ना असं एक हार्ट शेपचं साचा आहे, मी ह्या आकाराचे बनवणार आहे. तुम्ही गोलसुद्धा करू शकता, पण मी ह्या आकाराचे बनवत आहे. असा आपण एक गोळा घ्यायचा आणि ह्याच्या आतमध्ये असं साच्याला थोडंसं तेल लावायचं, जेणेकरून आपलं बॅटर पटकन त्याच्यातनं सुटेल असं. हे बघा, व्यवस्थित असं हे करून घेतलं की आता अशा प्रकारे काढून घ्यायचं. ब्रेड क्रम्समध्ये असं डीप करायचं.
आणि
अशाच प्रकारे मी 2-3 करून घेते अजून होते तुम्हाला. मी अशा प्रकारे 3 करून घेतलेले आहेत. हे करत असतानाच मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं. आता तेलात सोडायचे. तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, डीप फ्रायसुद्धा करू शकता. मी याला डीप फ्राय करत आहे. तर याला चांगल्या प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण सर्व काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण सर्व pattice तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर असे झालेले आहेत. हे बघा, आतून बघा किती छान असं झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा आमचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.